मी राजू कांबळे वंचित भोजन आघाडी तालुकाध्यक्ष कळनुरीशन आहे ऑनलाइन शॉपिंग सेंटर आहे परंतु आम्ही वंचित भोजन आघाडी संपर्क का कार्यालयासाठी व्होल्टज वॉटर डिस्पेन्सर मशीन म्हणजे साधं गरम थंड पाणी आणि छोटं फ्रीज त्यामध्ये ॲड येते अशी एक मशीन आम्ही जवळपास दहा हजाराची कार्यालयासाठी मागितली होती परंतु अत्यंत धक्कादायक जेव्हा आम्ही पॅकिंग वळली त्या पॅकिंगमध्ये आम्हाला लाकडाचे तुकडे घाण कचरा प्लायवूड त्यानंतर हे फुटलेलं स्पीकर आणि अत्यंत या शॉपिंगमध्ये आम्हाला अत्यंत फसवणूक आमची झालेली आहे त्यामुळं मी माझ्या वतीने सामान्य नागरिकांना आवाहन करतो तून कुंती के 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 आए, आए, की अमेझॉन वरून खरेदी करत असताना ऑनलाईन ऍप्लिकेशनमध्ये कोणतीही साहित्य वस्तू मागवत असताना गांभीर्याने आपण त्यामध्ये डीलर चेक करावा ॲमेझॉन कस्टमर केअरशी बोलावं जेणेकरून अशी फसवणूक होणार नाही आपण बघत असाल ते अत्यंत फसवणुकीचं काम ॲमेझॉननं केलेलं आहे त्यामुळे तर आम्ही अमेझॉनवर तक्रार देखील टाकलेली आहे आणि त्यामध्ये याचं रिफंड सुद्धा आम्ही मागितलेलं आहे त्यामुळे अत्यंत फसवणुकीचा आणि धक्कादायक प्रकार हिंगोली जिल्ह्यातील कळंगूर तालुक्यामध्ये झालेला आहे त्यामुळे माझी सर्व नागरिकांना विनंती आहे की अत्यंत साबधगिरीने अमेझॉन वरून यापुढे आपण खरेदी करावी असं आवाहन मी सर्व सामान्य नागरिकांना करत आहे हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी एकमेव